ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
जागृती फाउंडेशन आणि पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जातात. दोन्ही संस्थांचे पदाधिकारी, सदस्य यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात. जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय सरचिटणीस कुवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राजीप शाळा आंबे येथे शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप करण्यात आलं. तर नेरे येथील साई आश्रया वृद्धाश्रमामध्ये फळ वाटप करण्यात आले. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती आणि जागृती फाउंडेशन नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर राहिले आहेत. आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, नेत्रचिकित्सा शिबिर असू दे, मोतीबिंदू ऑपरेशन, पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर, विमा पॉलिसी वाटप असे विविध उपक्रम दोन्ही संघटनांचे अध्यक्ष असलेले निलेश सोनावणे यांच्या संकल्पनेतून राबवले जातात. दोन्ही संस्थांच्या पदाधिकारी, सदस्यांचा वाढदिवसही सामाजिक उपक्रमाने राबवला जातो. कुवर कृष्णाशेठ पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आंबे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी पत्रकार संघर्ष समितीचे तथा जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनवणे, सरचिटणीस शंकर वायदंडे, पत्रकार संघर्ष समितीच्या सदस्या दीपाली पारसकर, सोनल नलावडे, अण्णा आहेर तसेच जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष संदेश पाटील, शिरवली आंबे विभागाचे अध्यक्ष प्रितेश भोईर, रवी पाटील, रोहित उलवेकर, अक्षय कणेकर, सूरज पाटील, विकेश पाटील, राजीप शाळा आंबे मुख्याध्यापिका संगीता ढेबे, सहशिक्षिका सुरेखा भाविक, शाळा समिती अध्यक्ष सुषमा रंगवी, पोलीस पाटील रेश्मा पाटील, साई आश्रया वृद्धाश्रमाचे संचालक किरण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
एवढं काय?
कल्पेश, इकडे बघ.
कल्पेश.
ए दीदी, इकडे बघ.
बोलू.
आलो आलो.